आता आपण अशा ठिकाणी आलो होतो बघा, जत्रा म्हटली की त्याच्यामध्ये बघा चप्पल बूट वगैरे आले. आणि नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण म्हणजे इंट्रोमध्ये पाहिलं असेल की एक सुंदर संध्याकाळ आहे, बाजार भरलेला आहे, पाळणे फिरतात आणि बरीचशी अशी गर्दी आहे, मिठाईची दुकान आहेत. तर हो, तर ही आहे आपली जत्रा. ती जत्रा म्हणजेच वशेणी गावची जत्रा. वशेणी गावात आता मला ही संधी मिळाली आहे चौथ्यांदा, म्हणजे चौथ्यांदा संधी मिळाली आहे एक चमकण्याची. आणि एक सर्वप्रथम मला संधी दिली होती ती दत्तगुरू क्रिकेट क्लबने, आणि नंतर आपण जी डॅम, आणि नंतर परत एकदा दत्तगुरू क्रिकेट क्लब, आणि नंतर आता आपण इथे म्हणजे आता अक्षय तृतीयेनिमित्ताने जी जत्रा आहे त्याचं जी जत्रा आपण एक्सप्लोर करायला आलेलो आहोत. जत्रा म्हटली तर कसं आहे की गावचा एक प्राचीन सण. आपल्या असे विविध प्रकारचे सण असतात, जसे की आपले गणपती वगैरे, म्हणजे गणपती दिवाळी आपण आता घरगुती साजरी करतो, परंतु जत्रा म्हणजे हा असा एक प्राचीन सण आहे जो आपल्या गावकीचा म्हणजे अखंड गावाचा एक सण, तो म्हणजे जत्रा. आणि आता आपण थोडं म्हणजे पाहिलंच होते की आपण रावेगावची जत्रा पाहिली होती, हनुमानपाडी जत्रा पाहिली होती. तसेच विविध गावामध्ये विविध जत्राच्या विविध अशा परंपरा असतात, प्रथा असतात. जसे की रावेला देवकाठी, साईला देवकाठी, आपण वडावला गेलो तर तिथे काटे मारण्याचा प्रोग्राम, आपण हनुमानपाडला गेलो तिथे पण काटे मारण्याचा प्रोग्राम. आणि आता आपण बऱ्याच ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी काही नसलं तरी एक गोष्ट नेहमी असते ती म्हणजे पालखी. आता आपण पालखी ते एक्सप्लोर केलेली आहे, तर आता आपण जत्रेला जाऊया आणि जत्रा पाहूया आणि जत्रेमधले म्हणजे थोडं एक विश्लेषण करूया, जेणेकरून तुम्हाला तुमच्या लहानपणीच्या आठवणी किंवा जुन्या काही आठवणी असतील त्या तुम्हाला ताज्या होतील. तेव्हा कंटिन्यू राहा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉन जे आहे ना त्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि बेल आयकॉनच्या ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाते. जाऊया आपण. जय श्री राधाकृष्ण. आपण आता वशेणी गावच्या म्हणजे त्या कमानीवर आहोत, म्हणजे प्रवेशद्वारावर आहोत. आता बघितलं असेल तर तुम्ही काल पालखीलाच लाईट भरपूर होती, म्हणजे प्रकाश भरपूर होता. आणि जर आणखी बघितलं तर बघा भरपूर अशा गाड्या लागल्यात. आता रस्ता पण अरुंद होत चाललाय, कारण आता याच्यावरूनच समजा की जत्रेला पब्लिक भरपूर आहे. जाऊया आपण जत्रेला, बघूया. आपण आता चाललो जत्रेमध्ये आणि जे बोलत होते की सुरुवात आमच्यापासून घे, तर ते तिकडून निघून चाललेत. राहू दे आता, काय बरं आहे ना. आता आपण जत्रेत प्रवेशच केलेला आहे आणि जत्रेमध्ये जर आपण पाहिलं तर बरीचशी आता बघा मंडळी तर भर भरपूर आलेली आहेत आणि मजा आहे. प्रत्येकजण अगदी फॅमिलीसोबत आलेला आहे आणि माणसं देखील भेटत आहेत. आता बाजूला आपला बाजार भरला आहे. खूप सुंदर अशी जत्रा. वेल रात्रीची आहे त्यामुळं अल्ट्रा वाईड शक्यतो जास्त काम करणार नाही, म्हणून आपण नॉर्मलमध्ये जाऊया. आता आपण एका साईडने जाऊया आणि दुसऱ्या साईडने येऊया. जर आपण पाहिलं तर आता बघा जत्रा म्हटली की त्याच्यामध्ये, नमस्कार, बरं आहे ना. जत्रा म्हटली की त्याच्यामध्ये बघा चप्पल बूट वगैरे आले आणि जत्रेचे चप्पल बूट घेण्यासाठी विशेष गर्दी असते. आणि बघूया आपण, आपल्याला भेटले आहेत पियुष गावण साहेब. <laughs> हाय.
फक्त एक दोन तीन हा चार पाच, बरोबर. मस्त. काय मजा आली जत्रेला?
मग मस्त, एक नंबर.
मजा आली ना? <laughs> भारी वाटली. आता चालत काय
नाही, अजून टाइम झालाय
टाइम झाला काय? मी आता चाललो फक्त. <laughs> भाऊ जत्रा फिरतो आपण आता.
आतमध्ये अजून आहे.
आपण ह्या साईडने फिरूया, म्हणजे जाताना आपण ही साईड पकडूया आणि येताना आपण ही साईड पकडूया, म्हणजे कसं मस्त होईल. चाललो आपण जत्रा फिरत फिरत. बघा जत्रा म्हटली की तिथे कॉस्मेटिकचं दुकान वगैरे किंवा आपल्या लेडीज वर्गाचं एक हक्काचं दुकान ते असायलाच हवं. आणि पुढे गेलो की आपणास इथे खेळणे दिसतात. अरे वा, किचन आहे क्या? अरे बापरे, एक किचन आहे. मला पहिल्यांदा खेळणी वाटली, जरा एकदम अँटिकमध्ये आहेत रे, मस्त. काय आहे की जत्रेमध्ये जरा अरुण जागा असल्यामुळे जरा ट्रॅफिक लागलेली आहे. मी पण जरा साईडला झालेलो आहे. आधी आपल्या प्रेक्षक वर्गांना जाऊ दे न मग आपण जाऊ, कारण काय आहे प्रेक्षक वर्गांना मान दिलं पाहिजे, ते मोठी माणसं आहेत आपल्यापेक्षा. तर जत्रेचं विशेष काय आहे माहिती आहे की या जत्रेमध्ये मला दोन दिवस एक गोष्ट भरपूर आवडली, ती म्हणजे इथे भरपूर असा प्रकाश आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला ज्यांनी आमंत्रण दिलं त्याचं नाव पण प्रकाश आहे. तर आता आपण त्या प्रकाशासोबत आणि या प्रकाशासोबत दोन्ही प्रकाशासोबत आपण आतमध्ये जाऊया. आपण बघत आहात भरपूर अशी ट्रॅफिक लागली बघा एका साईडली, परंतु लाईन मस्त मात्र केलेली आहे, शिस्तप्रिय एकदम लाईन आहे, काय कोणाला धक्काबुक्की नाही वगैरे काहीच नाही.
सागर बाबा, बरं आहेस ना?
सागर बाबा बरं आहे ना?
काय आपले यात्रेची मजा?
हा हो हो यात्रेची. अरे वा वा, हा भेटलाच पाहिजे माणूस, आपलाच पाहिजे.
भरपूर एन्जॉय. हा आपला
बघूया आपण पुढे पुढे चाललो. जत्रेच्या आधी लाईन कव्हरअप. हा आता केस गळतीचा बराच जण त्रास आहे, म्हणून लांब केस राहण्यासाठी बघा काय आहे, एकदम ओरिजिनल असं केस वाटतात. वाव, तर हे काय
पचास रुपये.
पचास रुपये ना? नाव काय याला काय बोलतो?
ये टियारा है, रेबिट है.
टी आर रेबेट. अरे वा. आणि इथं आलो की आपणास बघा अंगठ्या दिसतात आपल्या, फॅन्सी अंगठ्या, म्हणजे आपण घालू शकतो अशा एक, म्हणजे असं एक साधारण आपल्याला जर आपल्या फॅशन बिशन कसली करायची असेल तर मस्त आहे. वाव. जत्रा असली की तिथे आईस्क्रीमचं दुकान पण असतं. म्हणजे त्या जत्रेमध्ये कसं आहे की आलेला भाविक जो असतो, जत्रा म्हणजे यात्रेकरू जो असतो, तर तो तिथं एकदम थंडगार होतो, अगदी त्याचं माइंड शांत होतं. कारण जत्रेमध्ये कसं आहे की आता आपली समजा संध्याकाळ आहे, पण दुपारचे जर आपण आलो तर दुपारी काय असतं तर भरपूर ऊन असतं आणि उन्हामध्ये माणूस रापलेला असतो. इथे बघा, इथे खेळणी वगैरे आहेत बघा. इथे एकदम असा वाटतं की एकदम जुन्या काळातला खजाना, एकदम राणी म्हणजे राजा महाराजांच्या काळातला खजाना, एकदम एकदम मस्त दागिने वगैरे आहेत. अगदी वाटत सोन्यासारखे आहेत, पण मस्त आहेत. म्हणजे असं आपला नॉर्मल असं कुठे जत्रे बित्रेला घालायला मस्त आहेत. आपण आता जर बघितलं तर बघा आपली मित्रमंडळी आहेत आणि तिकडे वॉच घेतात. मी आता या वॉचबद्दल दोन शब्द देणार आहे. आणि इथे बघा, इथे काय आहे, गॉगल आहे, चष्मा आहे. हा, अरे वा.
अ, कसं आहे की जत्रा जी आहे ना, म्हणजे अ, जत्रा म्हणजे आपल्या गावकीचा म्हणजे जुना सण, म्हणजे आधी पारंपरिक, म्हणजे जत्रेला एक विशेष असा इतिहास असतो. आपण तर तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो जत्रेची की वर्षानुवर्ष लोटत गेली, अगदी काल बदलला, परंतु ही दोन दुकाने म्हणजे एक सोडून तीन दुकाने, एक मिठाईचं दुकान पण, ही तीन दुकाने कायम असतात. ती म्हणजे आपला घड्याल आणि दुसरी म्हणजे आपली चष्मा. आता आपण बघितलं म्हणजे जर रिव्ह्यू वगैरे बघितला, आपले मित्र वगैरे खरेदी करतो, कारण ही दोन असे ठिकाणे आहेत ना की आम-, आमच्या या पुरुष मंडळीची एकदम हक्काची अशी ठिकाणे आहेत. अ, कारण बाकीचे सर्व जे कॉस्मेटिक वगैरे आहेत किंवा दागिने वगैरे ते सर्व महिला वर्गाचे हक्काचे दुकान आहे, पण आमच्या हक्काचे दुकान म्हणजे कुठली तर ही. आणि आता स्मार्टवॉचचा जमाना जरी असला, जरी स्मार्टफोनचा जमाना असला तरी घड्याळाचं दुकान हे कायमस्वरूपी आहे. तर ते फार मोठं एक म्हणजे कसं आहे की टिकून राहिले दुकान आणि ती एक शान आहे जत्रेची. आता आपण पाहतो अ, बाजूला आपली पालखी आहे. अ, जर कोणी पालखीची मिरवणूक पाहिली नसेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, अ, जरूर आपली पालखीची व्हिडिओ पहा. आता पालखी मंदिरात आहे, काल पालखी फिरत होती गावभर, अ, तेव्हा आता आपण पालखी तर पाहिलीच आहे. अ, म्हणजे ते वरती असणारं जलचित्र जे आहे ते देखील खूप सुंदर आहे. म्हणजे अगदी असं वाटतं की साक्षात, अ, म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणजे ते पालखीवर विराजमान झाले आहेत. अ, जाऊया आता आपण. तर जत्रा खूप मोठी भरलेली आहे. पहिल्यांदा मला वाटत होतं की, अ, म्हणजे एवढीशी गल्ली आहे, जत्रा एवढी मोठी कशी असेल, परंतु जर फिरलो तर भरपूर जत्रा आहे. आता मी जवळजवळ एक किलोमीटर अंतर कापलं आहे तरी जत्रा अजून काय म्हणजे संपत नाही. आता आपण अगदी द-, देवलापर्यंत आलो आहे. आपण आता जाऊया, दर्शन तर आपलं झालेलं आहे. आता तिकडची माणसं देखील येतात. आणि आपण जर बघितलं तर जत्रेमध्ये बघा हे आपटी बॉम्ब असतात, हे बघा आपटी बॉम्ब प्रत्येकाला आठवण झाली असेल. आणि ही काहीतरी, हम्म, काय माहिती नाही, हा हे पण आपटी बॉम्बच आहेत. हे म्हणजे नवीन व्हर्जिन आहे, हा जुना व्हर्जिन आहे. आणि पुढे गेलो की आपणास खेळणी वगैरे दिसतात इथे. वाव. आणि जत्रेमध्ये सगळे आपल्या कर्कश आवाजाने एकदम सर्वांना मंत्रमुग्ध करणारे बघा भोंगे. भाऊचं जेवण चालू आहे, जेवू द्या भाऊना व्यवस्थित शांतपणे. पुढे आणखी भरपूर अशी खेळण्याची दुकानं वगैरे. काय जत्रा आहे म्हणजे, अं, मोठी जत्रा आहे. नमस्कार. नमस्कार.
जाऊया आपण पुढं. उजेड असल्यामुळं माणसं देखील क्लिअर एकदम दिसतात चेहरा, कोणाचा चेहरा काला येईल काय पांढरा येईल ते नाही समजत. चला पुढे तिकडे डीजे वाजतोय, पण जायच्या अगोदर इथे बघा सुंदर असं कॉस्मेटिकचं दुकान आहे. आता काय आहे बघूया, जमस्टोन वाटतात. आता आपण गेलो, आता पुढचे ऍक्टिव्हिटी काय आहे ते बघायला जाऊया. माणसं देखील भरपूर अशी जमलेली आहेत, एकदम अगदी लाईन लावलेली आहे. आता मुलं उड्या मारतात इथं. अरे वा, बघूया काय रे जत्रेला आलास काय? जत्रेला मजा येते?
खूप मजा.
मग काल पालखीला नाचलास की नाही?
नाचलो.
नाचलास ना? मस्त, धन्यवाद हो भेटल्याबद्दल मला. जत्रा आपण फिरतोय म्हणजे आता बाजारातून चक्क आपण पालना सेक्शनला आलेलो आहोत. काय होतं की पूर्वी म्हणजे आता कसं की आता मजा करण्याचे आपले मार्ग वेगवेगळे आहेत. म्हणजे आता कसे वेब सिरीज आले आहेत, चित्रपट आलेत, तसंच पूर्वी कसं होतं की मजा करण्याचा मार्ग फक्त जत्रा असायची. आता म्हणजे विविध ठिकाणी ॲक्टिव्हिटी आल्यात बघा आपल्या, म्हणजे वॉटर पार्क आलेत वगैरे किंवा थीम पार्क वगैरे आलेत. परंतु आमच्या जुन्या काळात थीम पार्क म्हणजे हेच आमची जत्रा म्हणजे पालना सेक्शन.
चला, जत्रा तशी फार मोठी आहे, पण जशा मध्ये मध्ये अडचण येतात तसं तशी शूटिंग पण बंद होते, कारण माणसाची ट्रॅफिक पण भरपूर होते. मग आपण काय शूटिंग काढता काढता एखाद्याला धडकलो की आणखी वाद व्हायला नको, म्हणून त्यापेक्षा थोडी शूटिंग थांबवली बरी असते. जत्रा खूपच भरलेली आहे, भरपूर आणि भरपूरच भरलेली जत्रा आहे. बघितलं आपण सर्व बघा, भांडी वगैरे, कटलरी सामान वगैरे सर्व काही, सर्व म्हणजे काय नाही असं काही नाही बराचसा. ए यो काय मेवा नाही, मेवा आहे ना? अरे वा, बघा जत्रेतला मेवा, बुटी के बाल काय बोलते त्याला? हा हा हा, जाऊया आपण पुढं पुढं. बापरे, जत्रा भरलेली आहे, <laughs> भरपूर अशी जत्रा भरली आहे आणि जत्रेमध्ये माणसं देखील भरपूर आलेली आहेत. काय बोलताय, बरं आहे ना?
जत्राला आलो तुमच्या.
हो हो हो. चला तर म्हटलं की जत्रेला आलं तुमच्या, चांगली गोष्ट आहे. तुमच्या म्हणजे काय, सर्व जत्रा या आपल्याच आहेत. आणि जत्रामध्ये काय माहिती आहे की ही गोष्ट अजूनपर्यंत आहे, म्हणजे जत्रेतली मिठाई आज एवढी वर्ष जत्रेला झाली, सगळे पदार्थ नवीन नवीन बदलले, परंतु हा पदार्थ काही बदलले नाही. आणि विशेष म्हणजे काय माहिती, सर्वांची आवडती सुधारपणी बरंचसं काही आहे. चेंबूरवरून आलात, बी आर सी. <laughs> हा हा, अरे वा, हा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, एकदम थेट प्रक्षेपण. जत्रेमध्ये बघितलं तर आपण बघा काय म्हटलं की गावातली जत्रा आणि जत्रा म्हटलं की जत्रेतली झुंबड. आता मी प्रत्येकाचा भाव विचारला असता, परंतु कसं आहे की हा आपला विकली मार्केट नाही आहे. आपण विकली मार्केटमध्ये प्रत्येकाचा भाव विचारतो, कारण जेणेकरून तिथे ग्राहक जावं. आता हा ही वर्षाची जत्रा, वर्षभरात किती भाव बदलतील काय ते देव जाणो. चला आता बघ तिकडे सेल लागलेला आहे, बघूया. असे सेलवाले असतातच, इथंच आहे वाटतंय बघ. जाऊया पुढं. बापरे, पर्यंत चालत आलो आणि आता जत्रा संपली. <laughs> लय मोठी जत्रा होती हो.
मग मग भरपूर.
मी काय छोटी जत्रा असेल काय, आपल्या देवलाचे सभोवताली देवला पण हो, देवला परत जत्रा मला वाटली होती, पण भरपूर मोठी जत्रा आहे.
हा, भरपूर.
मस्त. आपण पुढे चाललोत आणि बघा या जत्रेचा एक नियम आहे की मगापासून ट्रॅफिकच लागते. आता मुलं एकदम हसतात म्हणून मी ट्रॅफिकची व्हिडिओ घेतली.
एकदम इंटरेस्टेड माणसं दिसतात. अरे वा वा, नक्कीच ब्लॉग बघा हो. कसं आहे, मला हसलेला माणूस पाहिजे हो, असं गप रावलेला नाही पाहिजे. हा ओके. वा वा. अरे सर्व आपली व्ही पी एल ची माणसं दिसत आहेत आणि ही माणसं म्हणजे यांनी आपल्याला पहिल्यांदा संधी वशेणीमध्ये चमकण्याची दिली आहे, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. काय काय अरे वा वा, काय जत्रेला आलेली काय? जत्रेला काय काय घेतला होता दाखवा म्हणा. हा अरे वा, दाखवा सगळ्यात नको, फक्त पिशवी दाखवायची असते बस. हा मस्त, ओके. हा हा पालखीला होतास का नाही?
मग एक नंबर मजा आली.
एक नंबर मजा आली ना. मी पण होतो काल.
हा.
भरपूर माणसं दिसतात आपल्याकडचे. जत्रा आपण फिरतोय आणि जत्रेमध्ये बरीचशी माणसं भेटतात, ओळखीची माणसं भेटतात. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
हा हा, तुम्हाला शोधत शोधत आलो शेवटी. ओके चला बघूया आता इकडे गर्दी असलेली आहे. एक काय घेता हो? कानातले वगैरे घेता काय? मस्त. अरे वा, काय सेलचा लाभ तुम्ही घेता काय? मस्त. अरे वा वा वा. बघा कसं आहे की हे आता दुकान जे आहे ते ज्वेलरीचं आहे, कॉस्मेटिकचं, म्हणजे ज्वेलरी जास्त दिसते, नॉवेल्टी वगैरे. आणि आपल्या महिला वर्गाची म्हणजे आपला बहीण परिवार दिसलेला आहे आणि त्यांची एक झुंबड इथं उडलेली आहे. मस्त वाटलं, कोणतरी आपली माणसं भेटलीत, बरं वाटलं. अखिल साहेब, ओ जत्रा कशी वाटली तुम्हाला? मस्त वाटली?
मस्त मस्त, एक नंबर.
एक नंबर वाटली ना? मला पण आवडली. अरे पण तू काल कुठं होतास? काल पालखी होती तुमची.
झोपलेली.
मी पण पालखी नव्हतो. <laughs> मस्त. नाव माहिती आहे वाटतं. हो, काहीतरी भेटतं म्हणून आपण काय केलं की बघा आता जत्रेमध्ये हे आता लेटेस्ट गोष्टी यायला लागल्या. हे म्हणजे हे चार्जिंगचा फॅन आहे का? चार्जिंगचा फॅन आहे. परशी दुकानं पाहिजेच ही.
हां बघा इथं पर्सची दुकान आहेत. महिला वर्गाचा एक झुंबड उरलेलं आहे पर्स खरेदी करायला. जत्रेमध्ये बघा आता आपल्या सणासुदीला रांगोळी लागते, रांगोळी आहे.
चांगला सण मोठा मोठा जोरात आहे, एकदम जोरात मोठा सण आहे, एकदम जोरात.
हो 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 एकदम जोरात नाही. आणि इथे बघा आजकाल म्हणजे कसं आहे की मंगलदास मार्केट देखील आपल्या इथे येतो. बघा कपडे वगैरे आहेत विकायला. <laughs>
मंगल कसला फिक्का करणारा मार्केट आहे.
हो हो इथे मस्त वास येतो रे, काहीतरी आहे इथे. हा अगरबत्ती, वा. कारण आता उन्हाळा आलेला आहे तेव्हा आपल्याला कसं आहे की मजा आणखी म्हणजे कसली आता जत्रा संपलेली आहेत, आता मजा कुठली सांगा, तर आपला मस्त असे ॲक्टिव्हिटी वगैरे काय असं आपण पर्यटन स्थळे फिरू, मस्त बीच फिरू वगैरे, देवस्थान दर्शन देऊ, तेव्हा आपल्याला नवीन नवीन असं काही ना पाहायला मिळेल आपल्या चॅनलवर.
लोक चालली. ए कोण येतो का रे साई?
तसे विकली मार्केट देखील आहेतच आपल्याला. तेव्हा लवकरच मिळूया नव नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री राधाकृष्ण.